तालुक्यामध्ये जे माझं नाव आहे ना, ते माझ्या गुरूंमुळे आणि आयुष्यभर माझे गुरु राहतील.
अरे राहू दे,
आज घेणं तुम्हाला, आज घेणंच आहे.
जाऊ दे रे. हा एक माझा सर्वसामान्य कार्यकर्ता होता, याला मी सरपंच केला आणि एक चांगलं काम समाजासमोर यांनी उभं केलं आणि तेव्हापासून आमची मैत्री आजही एक शिवसैनिक म्हणून घट्ट आहे.
डोळ्यात अश्रू आले.
बोलायचं म्हणजे मी अतिशय डोंगर भागामध्ये राहतोय आणि सामान्य घरातला माणूस की मला स्वतःच घर पण राहायला नाही, भाड्याच्या घरामध्ये राहतो मी. सरपंच पद यांच्यामुळे भेटलं, फक्त समाजसेवा केली मी, पण कधी कोणतीशी गद्दारी किंवा काही केली नाही मी. जे असेल ते फक्त जनतेसाठी केलं मी, हे गुरूंमुळं. आणि आयुष्यभर माझे गुरु राहतील, भले कोणता ते पक्ष वगैरे त्याशी मला घेणं नाही, फक्त गुरु हे माझे गुरुच राहतील.